नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? एक मिनिट, क्या किशा बघा, इधर खिसक पीछे. तर ही बघा गाय बसलंय तुम्हाला. हां, चल पीछे खिसक. हां, काल व्हिडिओ टाकले ना, योगा नाही काम करून देत नाही म्हणून. हे बघा, हे सगळं फेकलंय. त्याला ओ ड्रेस ले जरा अंदर. तर हे सगळं फेकलेलं आहे गायूला. सोनू पिलूला पण अभ्यास करून देत नाही, झोपवलं आहे. ही साडी घेतली मी आणि तुम्हाला दाखवते. चला, आता कस्टमरचे पण यायला लागले, तुम्हाला ते पण दाखवते. कसं शिवायला घेते ना, खूप गरज आहे आता कामाची, त्यामुळे हळूहळू कामं केलेली परवडते, आहे नाही? पाऊस तर पडत नाही, गरमी खूप आहे इकडं. दोन दोन तीन तीन फॅन चालू आहे. आणि बघा, आता शिवून आलं, बाहेर सुकायला ठेवलेलं आहे सगळं. म्हणलं बाहेर कपडे बिपडे पडलेत का म्हणून बघा ह्याला आलेली नाही आहे ठीक. तर चला, हात निकाल रहा है नहीं. वास येतोय, पाण्यातनं काढायला लागल साडी. कशी दिसणार काय माहिती. याच्या साडीचा का नाही खूप वेगळा ब्लाऊज बनवणार आहे मी, सिंपलसा. आता अशी साडी आहे ती, पहिली मध्ये नव्हती, 7-8, 15-16 वर्षापूर्वी आलेली, त्यातली साडी आहे. तर आता मी हा ब्लाऊज काटायचा आहे आपल्याला. ब्लाऊज असा आहे आणि हे बघा, अस्तर आणलेला आहे, 50 रुपयाचा अस्तर आहे. अस्तर चांगला आहे, हे बघा तुम्ही. आणि अस्तर आणि ही फॉल. आता फॉल आणि अस्तर पाण्यातून काढलेलं आहे मी. ओके, आता दाखवेल. तर ते एक सोडून दोन दोन मागवलेलं आहे. आता आपल्याला बिझनेस सुरू करायचा आपलं, आहे का नाही? तर हे कापून घेऊया आपण. कशी कापायची, किती कापायची साडी म्हणून हे सांगते. ब्लाऊज पीस आपल्याला घरात मशीन आहे, तर आपल्याला ब्लाऊज पीस काढायचं कळणार. आणि आता हे तिरकं जाईल, कसं जाईल, ब्लाऊज पीस तिरकंच आहे, ह्यो पण तिरकंच आहे. तर मला कळतंय मी कसं कापून घ्यायचं, पण तुम्हाला कळत नसेल तर मी एक आयडिया देते. साडी अशी घ्यायची, ब्लाऊज पीस असं घ्यायचा आणि थोडंसं इकडं साडीच्या साईडला सुई अशी करायची, एक धागा घ्यायचा त्यातून साडीतला आणि ही हळूहळू करून का नाही अशी, हे बघा, अशी गोळा होईल. हे बघू शकता. हे बघा, तुम्हाला दाखवते मी सोपं मार्ग. एवढे एवढे झाले. हे बघा, ह्याच्यात का नाही अशी तार होऊन जाते लगेच अलगशी, तर त्या तारवरनंच आपण कटिंग करायची. ठीक आहे, मी तर एक तार आता तुम्हाला काढलेली तीच तार वळून घेते. तर शेवटपर्यंत ही तार अशी मी काढून घेतली. तर बघा, ब्लाऊजच्या पीसमध्ये इतक्या लांब आलेला आहे धागा आणि ह्या कोपऱ्यात आणि ह्या कोपऱ्यात बघा कुठे आहे आणि हित आहे. त्यामुळं तिरकी तुम्हाला कळणार नाही, शिवणाऱ्याला लगेच कळतं ती कापायचं. ठीक आहे, तर ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊ शकता एकदम सरळ. हे बघा असं. आणि हे कसं ब्लाऊज पीसमध्ये झालंय बघा. हे बघा, इथं ब्लाऊजचं कलर आलेला आहे म्हणजे साडीचा. ठीक आहे, ब्लाऊजमध्ये पीसमध्ये. आणि इथं काय झालंय एंडला, इथं अर्ध्यातून पुढं तिरकीच आहे लास्टपासनं. तर इकडे पुढं जाईल तसं ब्लाऊजच गेलाय साडीमध्ये, ब्लाऊजचं पीस. ठीक आहे, तर ह्या कोपऱ्यापासून ती त्या कोपऱ्यापर्यंत आपली धागा आता काढलेला आहे वेगळं पॅटर्न, तुम्ही बघू शकता. तर हा पहिलाच आहे मापाचा, हा पण मी शिवलेला तिकडं मथुरीत असताना करुणामध्ये, त्याच्या आधी करुणीच्या आधी शिवलेला. ह्यो ह्याच्यामध्ये शिवला, ह्यो पण करुणानंतर शिवलाय. हा नेव्ही ब्लू करुणानंतर शिवलाय हा. ठीक आहे, बना अस्तरचा आहे. आणि ह्यो आता ब्लॅक शिवलाय, पण ह्याला हात शिलाईच केली नाही, त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलंच आहे ऑलरेडी. हे बघा, हे शिवलेलं आहे, ह्याला वेगळ्या पद्धतीने शिवलेलं आहे. सगळे वेगवेगळे आहेत माझे ब्लाऊज. तर ही थ्री कटोरी आहे. तर चला आता ही पण थ्री कटोरीच आहे, पण वेगळे करणार आहे. पिलू मुझे ये दे दे बेटा चॉक. चला, हे अस्तर आहे, चांगल्यातलं अस्तर 50 रुपयेवाला आणलेला आहे तिने.
आणि आता आपण तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. मला डिझाईनचं हे काढायचं आहे, डिझाईनचा ब्लाऊज बनवायचा आहे, बॅक नेकचा दाखवते तुम्हाला. तर हे मागचा पार्ट आहे, एक पार्ट. बाजू नाही काढत मी, बाजू डायरेक्ट कपड्यावर काढते. हा साईडचा आहे, कटोरीच्या दोन पार्ट झाले आणि क्रॉस पट्टी तीन पार्ट आणि ही चार पार्ट, म्हणजे चार आणि बाजू पाच असतं. मग ह्याच्यात मी दोन केलेले आहेत. कटोरी आपली थ्री कटोरी आहे ना, त्यामुळे हे बघू शकता. तर बघू शकता तुम्ही, आपण ही क्रॉस पट्टी आणि हे कटोरीच्या हे पिलू में उड गया बाल ले लेते ना ही ह्याचा पॅटर्न. आता फक्त कटोरी आणि बाजू राहिलेली आहे आकाची. तर हे पण आखून झालेलं आहे आपलं पाट, बघू शकता. तर आता मी बाजू काढणार आहे. बाजू काढण्यासाठी आता एक मला कटिंग करावं लागेल. हे जे आहे हे मी सरळ करून घेणार. तर कटिंग करून सरळ करून घेतले, डबल पार्टमध्ये ठेवायचं बाजूसाठी. तर आपल्याला बाजू हवी आहे 5 इंचाची. तर आपल्याला बाजू पाहिजे आहे शिवून 4 इंचाची. तर आपण कपडा घेतलेला 5 इंचाचा. आणि चला, कटिंग करून आता फक्त एकच राहिलेला आहे. आणि कस्टमरचं विसरूनच गेली की ती कस्टमरचं आपलं मराठी ताईंचेच आलेले आहेत ब्लाऊज, ते पण दाखवते तुम्हाला.
तर हे हे आहे बाजू. तर ह्याच्यातून मी इथून आहेत ना अभ्यासाला बसलेली. तर ह्यो जी पुढच्या भाग बाजूचा आहे, दोन्ही बाजू, दोन बाजू झाले. तर ह्याच्या मी वेगवेगळे तर चला, आता राहिली कटोरी. तर आता कटोरीचं का नाही आपल्याला हे जे दोन पार्ट आणि हे जे दोन पार्ट, थ्री पीस आहे ना कटोरी, थ्री पीस, तर ह्याच्यावर काही बसणार नाही. इथं दोन पार्ट काढायला लागणार आहे आणि दुसऱ्या कपड्यावर सुद्धा आपल्याला दोन पार्ट काढायला लागणार आहे. त्यासाठी इथं आखून घेते मी. तर बघा, उडायला लागले. हा एक पार्ट आणि तो दोन चार पार्ट काढायचे. तर मी कटिंग करून घेते ही चारी पण. तर चला, सोनू मेरा पार्ट घूम गया. कटोरी कापून घेतली. ही पार्ट दोन, एक, दोन, तीन, ही चार, म्हणजे हे दोन्ही पण मिळून कटोरीचे दोन आहेत, एक आहे ना ती चार आणि ही पाच बाजू. तर पाच पार्ट झाले. आपल्याला ह्याच्यात काच बटनची गरज असेल तर ही कपडा वाचलेला ह्याच्यामध्ये वापरायचा आणि आपल्याला मागच्या साईडला हात शिलाई असेल तर हेच कपडा वापरायचा. आणि आता दुसरं सांगते. <clears throat> आता ही लई उडतेत ना, तर उडायला लागलेत सगळे. त्यामुळे आता काय करते, ह्याचा डिझाईन कसं काढणार आहे, ह्याच्यासारखी एक लेस छोटीशी लावून, हो का, अशीच नॉर्मल नाजूक लेस मागवते आणि ह्याच्यात सारखं मी शिवणार आहे. ते डिझाईनचं तुम्हाला टाकते, डिझाईन कशी बनवायची बॅकची. बॅकचा व्हिडिओ येईल तुम्हाला. ठीक आहे, काय उडकले कस्टमर ताईंचं बघा आलेलं मला. हे आहे मापाचं ब्लाऊज, मटका गळा, आपल्या तिकडच्या ताईंचं ऑनलाईन घेतलं शायद 500 रुपयाला. मुलगी आहे आपल्या राजश्रीसारखी. तर हे आहे तिचा ब्लाऊज, कस्टमरचा आलेला आहे. ठीक आहे, तर चला. आणि तिचा अस्तर, ही अस्तर मागवलं आहे. आता मशीन पण त्याची ऑर्डर बघू, पैशाचा मग प्रॉब्लेम चाललेला आहे. हे जी आपली इंटरलॉकची त्यात सर्व असतील तीच घेणार आहे. आणि ही तिनं तिच्याकडून मी ही टेप मागवला आणि हेच टेप ह्यांना ह्यांच्याकडून पण मागवला. आणि दुसरं कुठं गेला? हो का, गायुराणीची करामत. ही दुसरा असा तोडला म्हणून ह्याला प्लास्टिक लावलेलं आहे. पण ह्याच्या समोरचं हे बघा, 2 इंच, 2.5 इंच म्हणजे 2.75, म्हणजे 3 इंच उडाले. मग ह्याला कसं माप आपण सारखं सारखं करायचं. ही आणि दुसरा दोन खराब केले गायूने, म्हणून हा खोल्ला मी जावाई बापूंचा हा ठेवायचा. आता तिनं आणले ना, मग तिचं पण शिवते, आपल्या राजश्रीसारखी आहे, त्या ताईंचं आहे. आणि अशा तर शिवून दिलेलं आहे दुसऱ्यांचे पण. तर काळजी घ्या आणि टाकते सगळेच प्रकारचे कटिंग टाकते, स्टिचिंग टाकते. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ माझे जे पण मी कपडे शिवीन या घरचे कुकिंग जोपर्यंत येणार नाही तुमच्यापर्यंत, तोपर्यंत माझा तो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत येणार नाही. त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जसं मी टाकेन व्हिडिओ यूट्यूबला तसं तुमच्यापाशी नोटिफिकेशन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.